एकाच रस्त्याचे तीन महिन्यात दोनदा भूमिपूजन, अगोदर आमदारांनी तर आता खासदारांनी केले. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पिंपरी चिंचवडमध्ये एका पुलाचे दोनदा उद्घाटन झाल्याची घटना यापूर्वी घडली आहे. मात्र एका रस्त्याचे भूमिपूजन तीन महिन्यात दोनदा झाल्याचा प्रकार खेड तालुक्यात काल झाला. त्यातून अजित पवार राष्ट्रवादीचे स्थानिक माजी आमदार खेड आळंदीचे दिलीप मोहिते पाटील आणि विद्यमान खासदार शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे शिरूरचे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यात आज श्रेयवाद आणि कलगीतुराही रंगला. पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून हा रस्ता होत आहे, पण तो होण्यापूर्वीच त्यावरून माजी आमदार आणि विद्यमान खासदारांत जुंपली आहे. आपल्याच सातत्यपूर्ण प्रयत्नांतून आणि पाठपुराव्यातून या कामाला मंजुरी मिळाल्याचा दावा वरील दोघांनीही केलाय. त्यातून दोन्ही राष्ट्रवादीतील विळ्या भोपळ्याचे सख्यही समोर आले. काल खासदार कोल्हे यांच्या हस्ते सहा कोटी बत्तीस लाख त्र्याण्णव हजार रुपये खर्चाच्या सातकर स्थळ बुट्टेवाडी, बहिरवाडी, पापळवाडी, मिरजेवाडी या सहा पॉईंट सात किलोमीटर रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन झाले. यावेळी ग्रामस्थांमध्ये दिसलेला उत्साह मनाला समाधान देणारा होता. हे विकासाचं स्वागत आणि ग्रामस्थांची साथ मला पुढील कामासाठी बळ देणारा आहे, अशी भावना खासदार कोल्हेंनी यावेळी व्यक्त केली. तसेच आपल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांतून या रस्त्याला मंजुरी मिळाल्याचा दावा त्यांनी केला. याप्रसंगी स्थानिक आमदार खेड आळंदीचे बाबाजी काळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. वर्क ऑर्डर न निघताही त्यावेळी मोहितेंनी घाईघाईने या कामाचे भूमिपूजन विधानसभा निवडणुकीत लाभ होईल या उद्देशाने केले होते, असे खासदार अमोल कोल्हे म्हणाले. आता ती आल्याने आम्ही ते केले, असे त्यांनी आज आपला आवाजला सांगितले. दुसरीकडे आपले प्रयत्न आणि पाठपुराव्यातून सदर रस्त्याला मंजुरी मिळाली, त्यामुळे त्याचे तीन महिन्यापूर्वीच आठ ऑक्टोबर रोजी मी भूमिपूजन केले होते, असे माजी आमदार मोहिते आपला आवाजशी बोलताना म्हणाले. पूर्वीच झालेल्या या कामाचे भूमिपूजन पुन्हा करून खासदार कोल्हे हे जनतेची दिशाभूल करत श्रेय घेत असून त्यातून ते आपली निष्क्रियता झाकण्याचा प्रयत्न करत आहेत, असा हल्लाबोल त्यांनी केला. पंतप्रधान सडक योजनेतून कामाचे भूमिपूजन हे खासदार व आमदार यांच्याच हस्ते करण्याची अट आहे, त्यामुळे मी ते केले. तेव्हा खासदार कोल्हेंनाही बोलवले होते, पण ते आले नाहीत. त्यांनी माझा फोनही उचलला नाही, असा आरोप माजी आमदार मोहितेंनी केला. ते आताही लोकांच्या सुखदुःखात जात नाही याकडे त्यांनी लक्ष वेधले. खासदारांच्या जोडीने नवीन आमदार काळेंनाही त्यांनी लक्ष केलं. त्यांनाही काम सांगायला नव्हते आणि नाही, असे ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीत आचारसंहितेमुळे या कामाची वर्क ऑर्डर त्यावेळी निघाली नव्हती, असे ते म्हणाले. पिंपरी चिंचवड महापालिकेतील आपल्या सत्ताकाळात मंजुरी मिळून सुरू झालेल्या कामांचे भूमिपूजन भाजपने सत्तेत येताच केल्याचा दावा राष्ट्रवादीने गेल्या टर्ममध्ये केला होता. काम पूर्ण झालेल्या परंतु माननीयांना वेळ नसल्याने उद्घाटन न झालेला दापोडी येथील समांतर पूल त्यांनी उद्घाटन करून गैरसोय होणाऱ्या जनतेसाठी सुरू केला होता. असा श्रेयवादाचा प्रकार इतरही विकास कामांच्या बाबतीत शहरात नंतर झाला होता, परंतु तो भूमिपूजनाच्या बाबतीतही झाल्याने त्याची खेड तालुक्यात चर्चा सुरू आहे. एकाच कामाच्या दोनदा झालेल्या भूमिपूजनाच्या या श्रेयवादाच्या या लढाईविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.